नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन थरारक घटना घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची घटना देखील प्रत्येकाला विचलित करून टाकणारी आहे. आजच्या घटनेनं देखील तुमच्या अंगावर शहारे येणार आहे आणि या कलियुगामध्ये नेमकं काय सुरू आहे याची प्रचिती पुन्हा एकदा तुम्हाला येणार आहे. पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी अशीच एक दुर्दैवी घटना पुन्हा एकदा घडलेली आहे. थोड्या दिवसापूर्वीच उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका पत्नीनं प्रियकरासोबत मिळून आपल्या पतीची हत्या केली होती आणि त्याच्या मृतदेहाचे तुकडे निळ्या ड्रममध्ये भरले होते. या घटनेला फारसे दिवस झालेले नाही. ही घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा अशाच प्रकारची एक घटना घडलेली आहे. तर ही घटना नेमकं काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच तुम्ही आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजच्या या घटनेमध्ये भाच्याच्या प्रेमात एक मामी आकंठ बुडालेली आहे आणि ह्या प्रेमासाठी तिने दुबईहून परतलेल्या आपल्या पतीची हत्या देखील केलेली आहे आणि त्यानंतर जे काही भयानक घडलेलं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर येणारच आहे. तर ही घटना आहे देवरियाच्या तारकुवा पोलीस स्टेशन परिसरातील पकडी छप्पर पाटखोली या गावातील. या गावामध्ये कालच गव्हाच्या शेतामध्ये काही लोकांना एक सुटकेस सापडली होती. लोकांनी या सुटकेसबद्दल पोलिसांना माहिती दिली होती आणि तात्काळ पोलीस या ठिकाणी पोहोचले होते. तेव्हा त्यांना त्या शेतामध्ये एक सुटकेस तर सापडली, पण त्या सुटकेसमध्ये जे काही होतं ते फार भयानक होतं. त्या सुटकेसमध्ये एका 30 वर्षाच्या पुरुषाचा मृतदेह होता आणि त्या तरुणाच्या डोक्याभोवती जखमांच्या खुणा देखील होत्या. पण हा मृतदेह नेमकं कुणाचा आहे आणि इथे कसा आला या बाबतीत सगळे प्रश्न डोळ्यासमोर होते आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पोलीस शोधत होते आणि अखेर त्याचं उत्तर पोलिसांना सापडलं आहे. देवरियाचे SP Vikrant वीर यांनी फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि सर्व्हिलन्स टीमसह घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवून प्रकरणाचा तपास केला. तेव्हा त्या ठिकाणी सापडलेल्या कागदपत्रांच्या आधारे असे आढळून आले होते की हा मृतदेह देवरियाच्या मेल पोलीस स्टेशन परिसरातील भटोली गावातील रहिवासी नौशादचा आहे, ज्याचे वय सुमारे 30 वर्ष आहे. पोलिसांना असंही समजलं आहे की नौशाद पैसे कमावून आठवड्यापूर्वीच सौदी अरेबियाहून परतला होता. पण नेमकं हा नौशाद कोण आहे आणि याच्या बाबतीत हे भयंकर कृत्य कोणी केलं?
तर तेही आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर नौशाद हा भटोली गावाचा रहिवासी, पण तो कामानिमित्त सौदी अरेबियाला जात होता. त्याची पत्नी ह्या गावातच राहत होती. आपल्या कुटुंबाला सगळी सुख मिळावी, भौतिक सुख मिळावी आणि आपलं कुटुंब आनंदात जगावं या उद्देशाने तो सौदी अरेबियाला राहत होता. तिकडे काबाड कष्ट करत होता आणि वेळेवर पत्नीसाठी पैसे देखील पाठवत होता, कारण भविष्याच्या दृष्टीने पैसे फार महत्त्वाचे होते हे त्याला ठाऊक होते. म्हणूनच पैसे कमवायचे आणि त्यानंतर उर्वरित आयुष्य आपल्या पत्नीसोबत आनंदाने घालवायचं हा एकच ध्यास त्याच्या डोळ्यासमोर होता. म्हणून तो सौदी अरेबियाला काम करत होता. अधूनमधून तो आपल्या गावाला येत असे, आपल्या पत्नीला भेटत असे, पण फारसा म्हणावा तसा वेळ त्याला मिळत नव्हता. आपली पत्नी तिकडे एकटीच आहे या विचाराने तो अस्वस्थ होत होता आणि म्हणूनच त्याने ठरवलं होतं की आपलं भविष्य सुरक्षित होईल इतका पैसा जरी आपण कमावला तरीही त्यानंतर मात्र आपण आपल्या पत्नीसोबत जाऊन राहायचं. आता त्याचे जरी असे विचार असले तरीही पत्नीचं मात्र इकडे भलतंच चालू होतं. जेव्हा पत्नी गावाकडे एकटी होती तेव्हा तिचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं आणि याची साधी कुणकुणही नौशादला नव्हती आणि तिचा प्रियकर दुसरा तिसरा कुणीही नसून तिचाच सक्का भाचा होता. आणि या घटनेनं मामी आणि भाच्याच्या नात्याला पुन्हा एकदा काळीमा फासला होता. नौशाद सौदी अरेबियाला असताना भाच्याचं मामीच्या घरी येणं जाणं होतं, पण तो नातेवाईक होता म्हणून कुणालाही त्या ठिकाणी संशय आला नाही. पण या ठिकाणी त्या मामीने आणि त्या भाच्याने नात्याच्या सगळ्या सीमा ओलांडल्या होत्या. नौशादही सौदी अरेबियाला होता, त्यामुळे यांना कुठलीही कशाचीही अडचण येत नव्हती. पण आता नौशादनं मात्र ठरवलं होतं की आता आपण चांगला पैसा कमवला आहे आणि म्हणूनच आता आपण सौदी अरेबियाचं काम सोडून आपल्या गावाला पुन्हा जाऊ आणि त्या ठिकाणी आपला संसार सुखाचा करू, आपल्या पत्नीसोबत वेळ घालवू, असं नियोजन करून त्याने आपल्या पत्नीला तसं कळवलं आणि तो आपल्या देवरियामधील भटोली गावात पुन्हा परत आला. आता जोपर्यंत नौशाद गावाकडे राहत नव्हता तोपर्यंत ह्या मामी भाच्याला कुणीही अडवणारं नव्हतं. पण आता पती घरी आला म्हटल्यावर पत्नीची गैरसोय झाली आणि म्हणून तिची चिडचिड सुरू झाली. आता आपल्या प्रियकराला भेटायचं कसं हा प्रश्न तिच्या डोळ्यासमोर होता. नौशादला येऊन 8 दिवस झाले होते आणि ह्या 8 दिवसात प्रियकराला एकदाही भेटता आलं नाही म्हणून नौशादची पत्नी वैतागली होती आणि म्हणूनच आपल्या वाट्यात येणारा हा काटा काढून टाकायचा असं त्या पत्नीनं ठरवलं.
तशी कल्पना तिने आपल्या भाच्याला म्हणजेच त्या प्रियकराला देखील दिली आणि त्यांनी नौशादच्या खुनाचा कट रचला. त्या दिवशी तिने आपल्या प्रियकराला घरी जेवायला बोलवलं. नात्याने भाचा होता म्हणून नौशादला देखील जराही शंका आली नाही. तो घरी आला, त्यांनी जेवण केलं आणि वेळ पाहून धारदार शस्त्राने नौशादच्या पत्नीने आणि प्रियकराने नौशादवर सपासप वार केले. त्याला त्या ठिकाणी ठार केलं. नौशाद त्याच ठिकाणी जमिनीवर कोसळला आणि त्याचा अशा प्रकारे अंत झाला. पण हे भयानक कृत्य केल्यानंतरही त्या मामी भाच्याला जराही पश्चाताप झालेला नव्हता. त्यांनी नौशादचा मृतदेह एका मोठ्या सुटकेसमध्ये भरला आणि आता याचं काय करायचं असं म्हणून ते घराबाहेर पडले. आजूबाजूला कोणीही नव्हतं याचा अंदाज त्यांनी घेतला आणि ती सुटकेस घेऊन ते गावापासून 50 किलोमीटर अंतरावर दूर गेले आणि त्या ठिकाणाहून ती सुटकेस त्यांनी एका शेतामध्ये फेकून दिली आणि ते आपल्या घरी परत आले. आता इथपर्यंत त्यांना असं वाटलं होतं की आपण केलेलं कृत्य कोणासमोरही येणार नाही, पण सत्य फार काळ लपून राहत नाही याची त्यांना थोडीही कल्पना नव्हती. अखेर जे व्हायचं तेच झालं. शेतामध्ये काही लोकांनी ती सुटकेस पाहिली. त्यानंतर पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी सुटकेस तपासली असता आणि त्यातल्या मृतदेहासोबत असलेले कागदपत्र पडताळून पाहिले असता त्यांच्या हे लक्षात आलं की हा खुनाचा मामला आहे. आणि त्यानंतर पोलिसांचा संशय सरळ नौशादच्या पत्नीवर गेला आणि म्हणूनच सगळ्यात अगोदर पोलिसांनी तिला ताब्यात घेतले आणि तिची कडक चौकशी केली. तेव्हा संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. तिने संपूर्ण सत्य पोलिसांसमोर सांगितले. नौशादच्या पत्नीचे भाच्याशी असलेले अवैध संबंध तिने पोलिसांसमोर कबूल केले आणि तो अडथळा निर्माण करत होता म्हणूनच त्याला अशा पद्धतीने संपवलं असं देखील तिने पोलिसांसमोर कबूल केलं. हे ऐकल्यानंतर मात्र पोलीसही चक्रावले आहे. पोलिसांना देखील या गोष्टीने धक्का बसला आहे. नौशादच्या पत्नीचं सगळं काही म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तिला ताब्यात घेतलं आहे, तर तिचा प्रियकर अजूनही फरार आहे. त्याचा शोध पोलीस करत आहे. तर हे भयंकर कृत्य ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर पाहत रहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.